Download the ZEE5 app now.
Zee मराठीवर नुकत्याच दोन मालिका सुरू झाल्यात आणि दोन मालिका सुरू होणार आहे. Navari Mile Hitlarla ही मालिका लवकरच सुरू होणार असून मालिकेचे दोन promo आउट झाले आहेत. या मालिकेत raqesh bapat आणि vallari viraj प्रमुख भूमिकेत दिसणार आहे, तर शर्मिला शिंदे, भूमिजा पाटील आणि सानिका काशीकर या अभिनेत्री सहकलाकार म्हणून दिसणार आहे. हे कलाकार सोशल मीडियावर बरेच सक्रिय असतात. ते आपल्या सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ आणि behind the video scene share करत असतात. अशातच सानिका काशीकर हिने आपल्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला आहे. त्यात मालिकेचा दुसरा promo शूट करताना काय धमाल चालू आहे ते दिसतंय. पाहूया हा व्हिडिओ. त्यावर चाहत्यांनी त्यांचं कौतुक करत कमेंट केलाय. तर आता या सुना त्यांच्या सासऱ्यासाठी कशी सून शोधणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्ही ही मालिका पाहण्यासाठी किती उत्सुक आहात ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the ZEE5 app now.